कधी कधी जगात असं काही घडतं की आपण स्वतःलाच विचारतो, खरंच माणूस इतका निर्दयी होऊ शकतो का? घटना आहे एक अशा नराधमाची जो दिसायला अगदी साधा, वागायला शांत, पण आतून सैतानच. हा माणूस इतका चालाख होता की 6 वर्ष त्याचं कोणी नावसुद्धा ऐकलं नव्हतं. पण जेव्हा त्याचं खरं रूप समोर आलं, सगळा देश हादरला. तो म्हणे शिक्षक होता, पण त्याच्या डोक्यात चालत होतं एक एक मुलीचा खुनाचं प्लॅनिंग आणि याची ओळख सायनाइड किलर म्हणून झाली. हो मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारतातल्या सगळ्यात थरारक आणि क्रूर सिरियल किलरबद्दल, सायनाइड मोहनबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. मोहन कुमार दिसायला अगदी साधा, एक सामान्य माणूस. शिक्षक म्हणून लोक त्याचा सन्मान करायचे. कुणाला कल्पनाही नव्हती की हा माणूस आतून इतका विकृत आहे. लोक त्याला सायनाइड मोहन म्हणून ओळखतात, कारण त्याने आपल्या प्रत्येक बळीला सायनाइडचं विष देऊन मारलं. हो, अगदी थंड डोक्याने एक एक मुलीचा जीव घेत गेला. तो कर्नाटकाचा रहिवासी होता. 2003 ते 2009 दरम्यान त्याने किमान 20 महिलांचा खून केला. त्याचं मूळ उद्दिष्ट होतं त्याचं सोनं, नाणं, दागिने आणि शरीर सुख. कधी कधी तो त्या मुलींचं लग्न करायचा, नाटकही करायचा. आणि सगळ्यात भीषण गोष्ट म्हणजे त्या प्रत्येक बळीच्या शेवटी एकाच प्रकारचा मृत्यू, एक बनावट गोळीमुळे, सायनाइडमुळे. हे ऐकून धक्का बसतो ना, पण खरी थरारक गोष्ट तर अजून बाकी आहे. मोहनची शिकार ठरलेली असायची 20 ते 30 वयातील अविवाहित गरजू मुली. त्यांच्याशी तो प्रेमाचं नाटक करायचा. सोशल नेटवर्किंग साईट्स, पत्र, फोन का वाटेल ते वापरायचा. मुलींना तो मोठमोठं स्वप्न दाखवायचा, मी तुला लग्न करून घेणार, आपलं सुखी घरटं असेल. काही वेळा तो खरं लग्नसुद्धा करायचा. आणि एकदा का विश्वास बसला की पुढचं पाऊल ठरलेलं असायचं. मोहन त्या मुलीला एखाद्या लॉजमध्ये घेऊन जायचा, शहरापासून दूर. तिथे बनावट कागदपत्र दाखवून तो रूम घेई. रूममध्ये एक रात्री त्याच्यासोबत घालवायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचा, ही गर्भनिरोधक गोळी आहे, घे. पण ही गोळी साधी नसायची, ती असायची सायनाइडची गोळी. ती घेताच काही मिनिटातच त्या मुलीचा मृत्यू व्हायचा.
एकदम शांतपणे, कोणत्याही आवाजाशिवाय. पण इतक्यावर मोहन थांबत नसे. तो खात्री करत असे की मुलगी मेलीच आहे का. मग तिचे दागिने, पैसे, मोबाईल जे मिळेल ते घेऊन निघून जात असे. लॉजमधून रजिस्टरवर चुकीचं नाव लिहायचा. या सगळ्या प्रकरणात सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे तो प्रत्येक वेळी वेगवेगळं नाव वापरत असे. त्यामुळे कुणाचं त्याच्यावर लक्ष नसायचं. तुम्हाला वाटेल, अरे हे सायनाईडसारखं विष तो मिसळत कसा होता? तर मोहनने यासाठी एक क्लुप्ती वाढवली होती. तो म्हणायचा की मी सोन्याचं गाळणं करतो, त्यासाठी मला सायनाईड लागतं. त्यामुळे त्याला स्थानीय दुकानातून सायनाईड मिळायचं. कोणीही विचारलं नाही, कारण तो नेहमीच एका संयमी व्यक्तीसारखा वागत असे. आणि हीच त्याची खरी शक्ती होती. गोड बोलणं, चेहऱ्यावर शांततेचा मुखवटा, पण आतमध्ये रक्तपात. 2009मध्ये सुनंदा नावाच्या एका महिलेचा मृत्यू झाला. तिच्या कुटुंबाने पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी लॉज तपासला, CCTV footage तपासले आणि त्यांना काही गोष्टी संशयास्पद वाटल्या. त्यावरूनच मोहनचा माग काढला गेला. मग एक एक गोष्ट उलगडू लागली. वेगवेगळ्या ठिकाणी एकाच प्रकारच्या हत्येचे केस पोलिसांच्या नजरेस पडू लागले आणि मग सुरू झाली शोधाशोध आणि शोध मोहीम. 2009मध्ये अखेर मोहनला अटक करण्यात आली. पोलिसांना त्यांच्याकडून सायनाईडच्या गोळ्या, बनावट कागदपत्र आणि अनेक महिलांचे दागिने सापडले. त्याचं नाव वेगवेगळ्या लॉज रजिस्टरमध्ये, त्याच हालचालीच्या CCTVमध्ये सगळं एकत्र करून त्याच्यावर पुरावे तयार करण्यात आले. एकदा का पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा त्याने अगदी थंडपणे, कुठलाही अपराध न वाटता सगळी कबुली दिली. मोहनवर खटला चालला मंगळुरूच्या सत्र न्यायालयात. खटल्यादरम्यान पीडितेचे कुटुंबीय, फॉरेन्सिक रिपोर्ट्स, लॉजचे पुरावे सगळं सादर करण्यात आलं. 2013मध्ये न्यायालयाने त्याला बलात्कार, खून आणि चोरीसाठी दोषी ठरवलं आणि शिक्षा मृत्यूदंड. कोर्टाने स्पष्ट सांगितलं, हा माणूस समाजासाठी धोकादायक आहे, याला जगण्याचा हक्क नाही. पण मोहनने काही हार मानली नाही. त्याने हा निर्णय कर्नाटक उच्च न्यायालयात आव्हान दिला, पण तिथेही त्याची याचिका फेटाळण्यात आली. आज मोहन तुरुंगात आहे. त्याच्या हातातून बळी पडलेल्यांची संख्या कदाचित 20पेक्षा जास्तही असू शकते. मित्रांनो, ही कहाणी फक्त एक सिरियल किलरची नाही, ही कहाणी आहे आपल्या समाजातील एक भीषण वास्तवाची. आजची अनेक महिला, मुली अशा विकृत प्रवृत्तीच्या माणसांना बळी जातात, प्रेमाच्या नावाखाली किंवा लग्नाच्या नावाखाली.
मोहनने एक विश्वासघात केला, त्या मुलींशी नाही तर त्यांच्या स्वप्नांशी, त्यांच्या आयुष्याशी. पण सगळ्यांनी या गोष्टीतून काही शिकायला हवं. कोणावरही अंधश्रद्धा ठेवू नका. सोशल मीडियावर कोणाशीही मनमोकळे होऊ नका. कोणतीही शंका वाटली तर लगेच पोलिसांकडे तक्रार करा. आपण सजग राहिलो तरच अशा विकृत प्रवृत्तींना थांबवू शकतो. सायनाइड मोहनसारखा नराधम आज तुरुंगात आहे, पण याचसारख्या अजूनही समाजात कुठे ना कुठे लपून बसले आहेत. म्हणून शहाणं राहा, सावध राहा आणि इतरांना जागृत करा. ही कहाणी तुम्हाला माहिती झाली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. omkar कानून कट्टावर अशाच थरारक आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून मांडलेल्या स्टोरीज तुम्हाला ऐकायला मिळणार आहेतच. तुमच्या प्रत्येक लाईक आणि शेअरमुळे या चॅनलला आधार मिळतो. चला पुन्हा भेटूया नव्या क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.